Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
शेतकऱ्याच्या मुलीने मेहनतीने आणि जिद्दीने यशाचे शिखर गाठले. लोकेशन डोंगरकडा. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा या गावातील एका शेतकऱ्याच्या कुटुंबातील वडिलांनी आपली शेती जोपासत दोन मुली व एका मुलाला चांगल्यापैकी शिक्षण देण्याचा प्रयत्न केला आणि तो आज यशस्वी झाला आहे. त्यांची मोठी मुलगी कुमारी विश्रांती शिवाजी अडकिने हिने वडिलांच्या इच्छेसाठी स्वतः अभ्यास करून खूप मेहनत घेतली व अनेक अडचणींना तोंड देऊन चिकाटीने अभ्यास करून वडिलांच्या साथीने व गुरुजन वर्गांच्या मार्गदर्शनाने आज यशाचे शिखर गाठले आहे. ती संभाजीनगर विभागातून जलसंपदा विभागमध्ये क्लर्क या पदासाठी विश्रांतीची निवड झाली आहे. या घवघवीत यशामुळे तिचे गावातील सर्व नागरिकांनी व कुटुंबियांनी सुद्धा फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये स्वागत करून तिला पेढे भरवले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा सुद्धा देण्यात आल्या. तिने एवढ्यावरच न थांबता पुढील अभ्यास करून मला आणखीन यश प्राप्त करायचे आहे, असे G TV Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले आहे. ही जिद्द आणि चिकाटी पाहून तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. तिच्या या यशामुळे परिसरातील मुलींना व मुलांना एक प्रेरणा सुद्धा मिळाली आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
वाडकिने, राहणार डोंगरकडा येथे. माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद इथूनच झालं. 10वीपर्यंत मी जिल्हा परिषद शाळेला होते. 11th 12thला मी आदर्श विद्यालय मनाठा येथे होते आणि BA डिग्रीला माझं ॲडमिशन होतं आदर्श विद्यालय मनाठा येथे. आणि मी एका शेतकरी कुटुंबातून आहे. माझे वडील हे शेतकरीच आहेत, शिवाजीराव अडकिने. आई पण माझी गृहिणी आहे. भाऊ पण गृहिणी, शेतकरी आणि व्यवसाय करतो. छोटा भाऊ शिक्षण करतो. आईवडिलांनी खूप शेतीत कष्ट करून मला पैसे पाठवले आणि त्याची मला चांगली जाणीव पण होती. काही दिवस त्यांनी मला खर्च म्हणजे झेपून कसं तरी कसं बसे पैसे काढून मला पुण्याला सुद्धा पाठवलं त्यांनी 2 वर्ष. लॉकडाऊनच्या नंतर मी नांदेडला राहिले. मी नंतर MAला PGला ॲडमिशन घेतले इंग्लिशमध्ये यशवंत कॉलेज येथे. ते माझं MA complete झाल्याच्या नंतर नंतर मी इकडे डिग्रीपासूनच या स्पर्धा परीक्षेकडे वळायचं ठरवलंच होतं आणि त्यासाठीच मी पुण्यालाही गेले होते. आणि त्यामध्ये मी 2018ला ट्राय पण केला आणि मी प्री पास होऊन मेन्स दिली होती ग्रुप सीची. त्यामध्ये मेन्समध्ये माझं नाही झालं, ते माझं पहिलं अपयश होतं. तसं पूर्वपरीक्षाही मी बऱ्याच वेळेस पास म्हणजे फेल झालेली आहे थोड्या थोड्या मार्क्सनी. पण मला यावेळेस 2023मध्ये चांगला रँक आलेला आहे मेन्समध्ये ग्रुप सीच्या. आणि इकडे सरळ सेवाचं पण देणं सुरूच होतं. त्यामध्ये तलाठीचं पण थोड्या मार्क्सनी गेलेला, बरेच रिझल्ट थोड्या मार्क्सनी गेलेले आहेत माझे.
आणि आता मी जलसंपदा विभागाचं दिलं, त्यामध्ये मला यश मिळालं फायनली. त्याच्यामध्ये मी माझे दप्तर कारकून म्हणून निवड झालेली आहे संभाजीनगर विभागातून आणि समोर मंत्रालय क्लर्क किंवा MPSC clerk पण माझा रिझल्ट आहे. त्याचंही यश मला नक्कीच मिळेल. सर्वांच्या शुभेच्छा आहेत आणि आईवडिलांचं मेन म्हणजे कष्ट आहे. या कष्ट म्हणजे या यशाचं मी पूर्ण श्रेय मी त्यांनाच देईल. आणि गायडन्स म्हटलं तर मला फॅमिलीतून असं प्रॉपर गायडन्स म्हणजे काही जणांचं मिळालं, पण माझ्या शिक्षकांनी मला जास्त गायडन्स केलं. इथल्या म्हणजे माझ्या म्हणजे MPSCच्या करिअरमध्ये मला जे शिक्षक मिळत गेले त्यांच्याकडून मी चांगले अनुभव, त्यांचे एक्सपिरियन्स किंवा दुसऱ्या स्टुडंटचे एक्सपिरियन्स मी स्वतःचे म्हणून त्यातून शिकत गेले, चुकातून मी घडत गेले, एवढं मी सांगेल नक्कीच. आणि अपयश खूप वेळेस पचवावं लागलं, नंतरच मला यशाची गोडी चाखायला मिळाली आज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.